आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रसाद बुधवंत यांची घरवापसी, नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश. कोरडे मामाचाही जाहीर प्रवेश. जिंतूर. माजी आमदार विजय भांबळे यांचे कट्टर समर्थक माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस जिंतूर सेलू विधानसभा अध्यक्ष प्रसादराव बुधवंत, धनगर समाज उन्नती मंडळ परभणी जिल्हाध्यक्ष अनंतराव कोरडे मामा, गवडा सरपंच राजेश चव्हाण, मान्य नगरसेवक रियाज खान गफूर खान उर्फ न्याजुलाला, मान्य नगरसेवक अफसर बेग, मान्य नगरसेवक सेलू रहीम खान पठाण, सामाजिक कार्यकर्ते आया खान, सामाजिक कार्यकर्ते अय्यूब भाई सदर, सामाजिक कार्यकर्ते सय्यद मुस्तफा आदींचा आज काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश झाला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव सुरेशभाई नागरे, जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत, विशालराव बुधवंत, शहराध्यक्ष बासू खान, सुधाकर नागरे आदी उपस्थित होते. माजी आमदार विजय भांबळे यांची मजबूत असलेली साखळी, यात नानासाहेब राऊत, राजेंद्र नागरे, अविनाश काळे यांनी यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसला चिट चिडचिठ्ठी दिली होती. आता नेमके विधानसभा व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपुढे राष्ट्रवादी शरद पवार गट यांची जिंतूर सेलू धुरा सांभाळणारे प्रसादराव प्रसाद बुधवंत यांनीही राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश घेऊन माजी आमदार विजय भांबळे यांना ऐन निवडणुकीपुढे जबर धक्का दिल्याचे चित्र दिसून येत आहे. निवडणुकीपुढे असे प्रवेश होतात यात दुमत नाहीत, पण ज्या पक्षाने नेत्यांनी जिल्हा परिषद तिकीट असेल, जिल्हा परिषद अध्यक्षपद असेल अशी भरभरून ताकद देऊन सुद्धा नानासाहेब राऊत, राजेंद्र नागरे, अविनाश काळे व आता प्रसाद बुधवंत यांनी विजय भांबळे यांना काँग्रेस प्रवेश घेऊन हात दाखवला अशी जोरदार चर्चा होत आहे. सध्या राजकारणातील निष्ठावान हा शब्द आता सोयीची राजकारण करणारा वाटत आहे अशी चर्चा सुजाण नागरिकांत होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला तोडचिठ्ठी का दिली याबाबत प्रसाद बुधवंत यांनी अद्याप प्रतिक्रिया दिलेली नाही. जाहीर प्रवेशांचे जिंतूर शहरात फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत करण्यात आले. K1 news Maharashtra, Babaraj Prasad, Jintur.